नमस्कार प्रेक्षक हो, हा व्हिडिओ अशा प्रकारचा दिसतोय. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडलेला असेल की असं डोंगराच्या कडेला पायथ्याशी बसून काय नेमकं तुम्ही सांगू इच्छित आहात. वेळ कमी आहे किंवा हा व्हिडिओ बनवण्याची हीच वेळ आहे म्हणून कुठेतरी एक थोडासं ठिकाण पाहून हा व्हिडिओ आम्ही या ठिकाणी रेकॉर्ड करतो आहे. खरं तर बावीस एप्रिल रोजी काश्मीरच्या पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस निष्पाप भारतीय पर्यटक यांना जीव गमवावा लागला. खरं तर भारतीय सेना तेव्हा कुठे होती किंवा मग त्यांच्या सुरक्षेसाठी काय व्यवस्था करण्यात आली होती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत. किंबहुना ही प्रश्नांची उत्तरं काही लोकांनी आपल्या देशावर हल्ला झाला आहे आणि आता ही सवाल करण्याची वेळ नाही आहे म्हणून काही लोकांनी हे सवाल थोडेसे बाजूला ठेवले आणि केंद्र सरकारच्या सोबत आम्ही फार खंबीरपणे उभा आहोत अशा प्रकारची भूमिका सर्व देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी निभावली. आता या दरम्यानच्या काळामध्ये भारतानं पाकिस्तानवर वेगवेगळ्या नऊ ठिकाणी हल्ले केले आणि या हल्ल्यांमधून जवळजवळ म्हणजे आता तो आकडाच क्लिअर नाही आहे की किती लोकांचा त्यांच्या आतंकवाद्यांचा किंवा मग त्यांच्या मिलिटरीच्या फोर्सच्या लोकांचा मृत्यू झाला, हा आकडा व्यवस्थित नाही आहे. माध्यमांवर शेकडो लोकांचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं जातं आहे आणि माध्यमांनी तर अर्ध्या पाकिस्तानवर कब्जा भारतानं केला आहे अशा बातम्या दाखवल्या आणि त्यानंतर आम्ही जरा चुकीचंच सांगतोय की काय असं वाटल्यानंतर त्यांनी यू टर्नसुद्धा घेतलेला आहे. आता हे सगळ्या गोष्टी सगळ्या भारतातील लोकांना माहीतच आहेत. मूळ मुद्दा असा आहे आणि इथं बसून व्हिडिओ करण्याचा एकच मुद्दा आहे, एकच कारण आहे, ते म्हणजे कर्नल sofiya qureshi यांच्यावर केलेल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यानं वादग्रस्त विधान. भारतीय जनता पार्टीचे कॅबिनेट मंत्री, मध्य प्रदेश सरकारमधले असलेले कॅबिनेट मंत्री vijay shaha यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं, कर्नल सोफिया यांनी नेतृत्व करत असताना भारत देशाला आम्ही कशा प्रकारे पाकिस्तानला मुंहतोड म्हणजे ईट का जवाब पत्थर से आणि कशा प्रकारे ताकदीने उत्तर देत आहोत या सगळ्या गोष्टींची माहिती कर्नल सोफिया यांनी दिली. आणि कर्नल सोफिया आम्हाला दुर्दैवानं त्या मुस्लिम आहेत असं म्हणावं लागतं, कारण मुस्लिम विरुद्ध हिंदू हे नेहमी आमच्या देशामध्ये न चुकता चालत आलेलं आहे आणि त्यावर राजकारणसुद्धा होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आता भारतीय जनता पार्टीचे vijay shaha हे कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी असं म्हटलं की ज्या लोकांनी आमच्या बहिणींचं सिंदूर म्हणजे ज्या लोकांनी आमच्या बहिणींचं कुंकू संपवण्याचं काम केलं त्यांना आमच्या सरकारनं किंवा मग आपण कर्नल सोफिया यांच्या नावानं त्यांचीच बहीण पुढे करून आम्ही त्यांना जशास तसं उत्तर दिले असं त्यांचं म्हणणं होतं.
जय शहा म्हणजेच vijay shaha यांचं नेमकं काय स्टेटमेंट होतं ते व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. पुढे दोन मिनटं बोलणार आहोत.
जैसे हमारे मोदी जी समाज के लिए जी रहे, समाज के लिए जान लगा रहे, और जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई. एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली बजाएं.
तर अशा प्रकारचं हे vijay shaha यांचं स्टेटमेंट होतं की जिन लोगों ने हमारे बहनों की सिंदूर छीनने का काम किया, उन्हीं लोगों की बहन को हमने आगे करके उनकी ऐसी तैसी कर दी, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्या ठिकाणी vijay shaha यांचं होतं. आता भारतीय जनता पार्टीच्या मध्य प्रदेश सरकारमध्ये हा अत्यंत महत्त्वपूर्ण माणूस आहे आणि vijay shaha यांचं हे पहिलं स्टेटमेंट नाही, तर याच्या अगोदर दोन हजार तेराला सुद्धा अशाच प्रकारचं त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांनी म्हणण्यापेक्षा त्याची किंमतच नाही, त्याची लायकीच नाही vijay shaha याचं, त्याला आम्ही आवो जावो करावं किंवा मग त्याला आदराने बोलावं. एकीकडं भारत पाकिस्तानशी लढण्याची तयारी दाखवतोय आणि भारतातला प्रत्येक नागरिक या ठिकाणी पाकिस्तानशी लढण्यासाठी केंद्र सरकारसोबत सगळे हेवे दावे, सगळे राजकीय द्वेष सगळं बाजूला ठेवून त्या ठिकाणी सोबत राहत असताना अशा प्रकारचे जातीयवादी लोक या ठिकाणी पुन्हा एकदा जातीवादाला खत पाणी घालत असल्याचं पाहायला मिळतं. मला या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी म्हणायचं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये मग राज्य महाराष्ट्र असो किंवा मग इतर कुठलंही राज्य असो, या राज्यामध्ये प्रत्येक माणूस जातीवादी शब्दप्रयोग केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही जातीवाद्यांची पार्टी आहे का असं आम्हाला नाईलाजानं म्हणावं लागतं. या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीला का कळत नाहीत आणि कळतात तर या सगळ्या गोष्टींवर बंधनं का घातली जात नाहीत असाही सवाल उपस्थित केला जातो. आणि आता मोहन यादव तिथले जे एम पीचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी vijay shaha यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही, त्यांचं सोडा राष्ट्रीय अध्यक्षांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. तिथं मध्य प्रदेश हायकोर्टाला आदेशित करावं लागलं की या या व्यक्तीवर गुन्हा दाखल करा आणि पुढच्या चार तासांमध्ये गुन्हा दाखल करा अशा प्रकारचं आवाहन आणि आदेश देण्यात आले. त्याच्यानंतर चार तासाच्या नंतर उशिरा एफ आय आर दाखल झाला. मात्र तिथेसुद्धा मंत्री महोदयांना म्हणजे vijay shaha यांना पोलिसांच्या माध्यमातून पार्टीच्या वरिष्ठांकडून वाचवलं जात असल्याचं समोर आलं. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा बुरखा असा टराटरा फाटला. कसा फाटला आहे तर एफ आय आरमध्ये vijay shaha यांना कसं वाचवता येईल अशा प्रकारचे कलम त्या ठिकाणी लावले. पुन्हा कोर्टानं त्या ठिकाणी त्यांना फटकावलं की अशा प्रकारचे तुम्ही कलम लावले तर सदरील व्यक्ती यांनी जे काही वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्यापासून त्यांना सूट मिळेल, त्यांना लगेचच जामीन मिळेल किंवा मग हे कलम त्यांनी केलेल्या स्टेटमेंटला लागू होत नाहीत किंवा मग त्यांच्यावर काही चाप आणणाऱ्या गोष्टी करू शकत नाहीत. हे स्टेटमेंट केलं आहे आणि अशा प्रकारचं त्याच्यावर तुम्ही कलम लावणार असाल तर सदरील व्यक्ती लगेचच सुटून जाईल असं पुन्हा एकदा न्यायालयानं फटकारलं. आणि पुन्हा आता केंद्र सरकार आणि राज्य म्हणजे एम पी सरकार काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता जयबाबू यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि तिथं वाचण्याचा प्रयत्न केला, मात्र सुप्रीम कोर्टाने सुद्धा तिथं जय vijay shaha यांना लात मारून बाहेर काढलेले आहे की जाओ, इस तरह के आप स्टेटमेंट दोगे और हम आपको छोड़ेंगे, इस तरह के स्टेटमेंट आप हम आपके बर्दाश्त नहीं करेंगे, अशा प्रकारचं स्टेटमेंट आम्ही कदापि सहन करणार नाहीत असं सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलं. आणि त्याच्यानंतर जय शहा यांची म्हणजे भंबेरी उडाली, त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, आता मंत्रिपद जाते की काय असं वाटायला लागल्यानंतर कुठेतरी हळूच एक साठ सेकंदाचा व्हिडिओ सादर केला की मला कर्नल सोफियाबद्दल असं बोलायचं नव्हतं, बोलून गेलेलो आहे आणि त्याबद्दल जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी जाहीर माफी मागतो आणि कर्नल सोफिया ही माझीसुद्धा बहीण आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता विरोधकांनी भारतीय जनता पार्टीला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि घेरूही का नाही, त्यांनी संधी भारतीय जनता पार्टीवाल्यांनी त्यांना बोलण्यासाठी संधी दिलेली आहे. ज्या दिवशी हल्ला झाला आणि तमाम देशाला माहिती पडलं त्या दिवशी केंद्रातील विपक्ष नेता म्हणजे विरोधी पक्षनेते राहुल गांधी जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी स्पष्ट जाहीर सहमती नोंदवली होती की केंद्र सरकार जो निर्णय घेईल आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभा आहोत, तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत असं राहुल गांधी यांनी स्पष्ट एका शब्दामध्ये उच्चारलं असतं सांगून टाकलं होतं. मग अशा प्रकारचे लोक पाळून भारतीय जनता पार्टी आपला पक्ष कसा काय पुढे घेऊन जाते हाही सवाल उपस्थित झाला आहे. आणि मला वाटतं अशा प्रकारच्या vijay shahaसारख्या नेत्यांना जोड्यानं हाणलं पाहिजे, नुसतं आंदोलन करून चालणार नाही, त्यांचे पुतळे जाळून चालणार नाही, तर अशा लोकांना भर चौकामध्ये उभा करून फटाफट असे जोड्याने, ते बी नालाचे आमच्याकडं असतात मराठी महाराष्ट्रामध्ये, इकडं नालाचे जोडे असतात, चमड्याचे जोडे असतात, एक फटका लावला की माणूस फिरून येऊ शकतो. अशा प्रकारचे जोडे एका मा पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक या vijay shaha यांच्या मस्तकात थोबाडात असं लावावे अशा प्रकारचा संताप इकडं महाराष्ट्रासह देशभरामध्ये केला जातोय. आणि दुसरीकडं मात्र पार्टी त्यांना वाचवते. आम्ही कुठल्याही पक्षाला या ठिकाणी विरोध करत नाही आहोत. Marathi Maharashtraनं आजपर्यंत एकही व्हिडिओ या राजकारणाबद्दल किंवा मग हल्ला झाला त्याबद्दल कोणाची काय चूक कोणाची काय चूक हे अजिबात मांडण्याचा प्रयत्न केलेला नाही. कोण मोदी सरकार किंवा मग कोण केंद्र सरकार यांचं चुकलंय त्यांचं चुकलंय असं तसं अजिबात काहीही म्हटलेलं नाही. मात्र जेव्हा संपूर्ण देश केंद्रासोबत उभा असताना अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नेमकं ह्यांना काय साध्य करायचं आहे हा सगळ्यात मोठा सवाल आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझे स्टेटमेंट तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा. तुम्ही आमच्या मताशी कशा प्रकारे सहमत आहात या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही मराठी महाराष्ट्राच्या कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल मराठी महाराष्ट्राच्या तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.